अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्ता श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. आर्थिक मानसिक आजार आता तर सर्वांना भेडसावत आहेत, तर आर्थिक मानसिक आणि शारीरिक ह्या आजारावर ज्योतिषशास्त्रानुसार एक उपाय सांगितला आहे, तर मी आज तुम्हाला सांगणार आहे. कसं आहे, सनातन धर्मात उंबर, पिंपळ, शमी, तुळस ह्या झाडांचं तर महत्त्व सांग सांगितलंच आहे. तर हे झाड हे दैविक चमत्कारिक झाड आहेत. त्यापैकीच एक म्हणजे उंबराचं झाड. उंबराच्या झाडाला आपण औदुंबर असंही म्हणतो. औदुंबरामुळं औ औदुंबरामध्ये दत्तगुरूंचा निवास असतो असं म्हटलं जातं. औदुंबर झाडाचे खूप चमत्कारिक रिझल्ट आहेत, हे तुम्हाला तर माहितीच आहे. कसं आहे, ज्यावेळेस हिरण्यकश्यप ह्या राक्षसाचा वध करण्यासाठी भगवान विष्णूंनी नृसिंह अवतार घेतला होता, त्यावेळेस भगवान विष्णूच्या विष्णूने नरसिंह हिरण्यकप कश्यपचं जे पोट फाडलं होतं त्यावेळेस त्यांच्या नखाला खूप असा दहा झालता. त्यामुळं माता लक्ष्मीने काय केलं होतं, उंबराचं फळ आणलं होतं आणि त्याचा लेप भगवान विष्णूच्या नखाला लावला होता. त्यामुळं काय झालं, तो दहा आहे ना तो शांत झाला. कारण औदुंबर हे वृक्ष हे थंड आहे, थंडावा देणार आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येक ऋतूत औदुंबर वृक्ष हे फळाने तर ल म्हणजे जास्त फळं त्याला असतातच, शिवाय ते हिरवंगार टवटवीत असतं, त्याच्यामध्ये खूप प्रमाणात ऑक्सिजन असतो. कारण माता लक्ष्मीने त्यांना औदुंबर वृक्षाला तो नंतर आशीर्वाद दिलता की तू कुठल्याही ऋतूत सतत हिरवागार दिसतील आणि तुझी फळं कधीही नष्ट होणार नाहीत. तसेच आज मी तुम्हाला औदुंबर वृक्ष म्हणजे उंबराबद्दल काही आर्थिक मानसिक तुम्हाला जर शारीरिक त्रास असतील तर त्याचे उपाय काय करायचे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार उंबराच्या झाडाचा संबंध हा शुक्रग्रहाशी निगडीत आहे. तुमच्या कुंडलीतील कुंडलीतील शुक्रग्रह जर मजबूत करायचा असेल तर उंबराच्या झाडासंबंधित काही उपाय तुम्हाला करायचे. उंबराच्या झाडाला पाणी घातल्यामुळं किंवा उंबराच्या झाडाखाली तुम्ही रोज एक दिवा जरी लावला तर आपल्या शुक्रग्रहाच्या संबंधित सर्व समस्या ह्या दूर होतात. असं म्हणतात की शुक्रग्रह हा ऐश्वर्य, धन, आपल्याला गृह संपत्ती ह्याच्यासाठी शुक्रग्रह मजबूत मानला जातो. तसेच शुक्रग्रह हा ज्याचा कुंडलीतील शुक्रग्रह हा मजबूत असतो त्याला धन, ऐश्वर्य याची कमतरता कधीही भासत नाही. परंतु शुक्रग्रह जर एखाद्याचा कमतु कमकुवत असेल तर त्याच्या मागं साडेसाती लागते, हे शंभर टक्के खरं आहे. कारण त्याच्यामध्ये शुक्रग्रह जर मजबूत नसेल तर त्याच्याकडे पैशाची कमतरता भासते आणि पैशाची कमतरता भासली तर बाकीचे सगळे प्रॉब्लेम आहे. तर आर्थिक समस्या दूर करण्यासाठी आणि शुक्र शुक्रग्रहाचे पाठबळ मिळवण्यासाठी काय करायचं, उंबराच्या काठ्या आहेत ना, त्या काठ्या आपल्याला होम हवन म्हणजे समिधा आपल्याला त्या गोळा करायच्यात उंबराच्या काठ्याचा आणि त्याने आपल्याला होम हवन ह्याच्यामध्ये ते अर्पण करायचं आहे. आणि अर्पण करताना ओम शम शुक्राय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणल्याने काय होईल, आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह हा बलवान होईल. शिवाय आपल्याकडे पैसा जी कमतरता आहे आपल्यात पैसा, सुख समृद्धी हे पण आपले इथे दूर होईल. त्यामुळे शुक्रग्रह जर तुम्हाला बलवान करण्याचा असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा, कारण शुक्रग्रह जर बलवान असेल तर पैसा आणि समृद्धी याच याच्या संबंधी सर्व समस्या ह्या दूर होतात. समृद्धी शांतता लाभण्यासाठी काय करायचं, उंबराच्या झाडाला रोज पाणी द्यायचं आणि रोज पाणी दिल्यानंतर उंबराच्या झाडाला आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्यात आणि अकरा प्रदक्षिणा घालताना आपल्याला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हा मंत्र म्हणायचा आणि प्रदक्षिणा घालायच्या. त्यामुळे काय होईल, आपल्या घरात सुख समृद्धी आहे ना ते नक्कीच लाभेल आणि आपल्या घरात लक्ष्मी पण नक्कीच लाभेल. एखादे तुम्हाला जमिनीचे व्यवहार होत नाहीत त्याबद्दल जरी तुम्हाला काही समस्या असतील तर काय करायचं, प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील शुक्रवारी आपल्याला उंबराच्या झाडाला पाणी घालायचे आणि पाणी घातल्यानंतर त्या उंबराच्या झाडाखालची माती घेऊन यायची आणि ती आपल्याला कुंडीत टाकायची. ह्यामुळं सुद्धा आपल्या जे स जमिनीबद्दल ज्या तक्रारी असतात ते नक्कीच दूर होतील. तसेच मानसिक स्वास्थ्यासाठी आपल्याला रोज उंबराच्या झाडाखाली ध्यान करायचे. आपल्याला हे ध्यान तुम्ही दहा मिनिटं जरी केलं तरी चालेल, कारण तुम्हाला अगोदर सांगितले मी उंबराच्या झाडाखाली भरपूर प्रमाणात ऑक्सिजन असतो. हे वैज्ञानिक कारण पण आहे, तुम्ही रिसर्च करू म्हणजे सर्च करू शकता की उंबराच्या झाडाखाली हे भरपूर ऑक्सिजन असतो. त्यामुळे तुम्हाला जर वाटलं तुम्हाला काय मानसिक त्रास असेल तर तुम्ही उंबराच्या झाडाखाली दहा मिनटं आपण चिंतन मनन करायचं आहे. ते चिंतन मनन केल्यानंतर तुम्हाला एक महिन्यात नक्कीच रिझल्ट भेटेल, कारण तुमचं जे मन अशांत असेल ते तुमचं मन आपलं आपलं कंट्रोल राहील. तुम्हाला कसं वाईट गोष्टीचं विचार, निगेटिव्हिटी आपल्या मनात येत असतील तरीसुद्धा आपल्याला ह्या ह्याच्यातून बाहेर पडण्यासाठी हे उंबराच्या झाडाचं खूप महत्त्व आहे. त्यामुळं तुम्ही उंबराच्या पारावर जाऊन दहा मिनटं नक्कीच ध्यान करा. तर असतात आर्थिक प्रॉब्लेम म्हणजे काय, पैशाची कमतरता. आता आता सर्वांना महागाई एवढी झाली त्यामुळं पैसा कुणाच्याही घरात टिकत नाही. त्यामुळं ह्याच्यासाठी काय करायचं, शुक्रवारी आपल्याला उंबराचं झाड लावायचं आहे. उंबराचं झाड तुम्ही शहरात जर राहत असाल तर कुंडीत लावलं तरीही चालेल, गावाकडं राहत असाल तर आपल्या शेतात लावलं तरीही चालेल. आपल्याला ते झाड शुक्रवारी लावायचं आहे आणि त्याला रोज पाणी घालायचे. रोज पाणी घातल्यानंतर जसजसं ते उंबराचं झाड वाढेल तसतसं आपल्या आयुष्यातील समस्या ह्या कमी होत जाईल. आणि असं म्हणतात की उंबराचं झाड जसजसं वाढेल तसं तसं आपल्याला पैशासंबंधी समस्या तुटतील, आपल्या घरी धनाची धन पण तसतसंच वाढत जाईल. आणि जसजसं ते झाड हिरवं टवटवीत राहील तसतसंच आपल्या घरातील वातावरणही स्वच्छ, निर्मळ आणि टवटवीत राहील. त्यामुळं तुम्हाला जर हे कुठलेच प्रॉब्लेम असतील तर तुम्ही दर शुक्रवारी हे दिन आपलं घर भरलेलं असतानाच काय होतं, एखाद्याची वाईट नजर घराला लागते. असं म्हणतात की कुणाची नजर लागली काय माहीत.
तर वाईट नजर लागते किंवा एक कुठल्याही गोष्टीत आपल्याला कामात अडथळे येतात, जमिनीसंबंधी समस्या निर्माण होतात, दृष्ट लागते, करणी लागते असं म्हणतात. त्यावेळेस काय करायचं, उंबराची मुळी ना ते आपल्या चांदीची एक डबी बनवायची आणि चांदीच्या डब्बीमध्ये ते उंबराची मुळी टाकून ते आपल्या गळ्यात धारण करायची. त्यामुळे सुद्धा आपल्याला करणी बाधा, नजर, पुन्हा पुन्हा एखाद्याची वाईट बाधा लागली असेल ती सुद्धा दूर होतेच. कसं आहे, उंबराच्या झाडाचं महत्त्व तर हे खूपच आहे. उंबराचं झाड औषधी पण मानलं जातं, तसेच ते दत्तगुरूचं निवासस्थान आहे. त्यामुळे उंबराच्या झाडाची सेवा खूप खूप करायला महत्त्व आहे. कारण दत्त महाराजांचं निवासस्थान हेच उंबराचं झाड आहे. कारण उंबराच्या झाडाखालीच दत्त महाराजांचं निवासस्थान आहे. तसंच तुम्ही प्रत्येक गुरुवारी पण उंबराच्या झाडाची पूजा केली तरीही चालेल. घराच्या समोर आपल्या जर उंबराचं झाड असेल तर ते हे उत्तर आणि पश्चिम दिशेलाच असलं पाहिजे. कारण पश्चिम दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते आणि उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते. त्यामुळं उत्तर आणि पश्चिम ह्या दिशेला जर उंबराचं झाड असेल तर आपल्या घरीही पैसा आकर्षला जातो. त्यामुळे तुम्ही उत्तर आणि पश्चिम दिशेला उंबराचं झाड नक्कीच लावा. त्याने माता लक्ष्मी आणि कुबेर आपल्या घरी नक्कीच येतील. तर ही झाली उंबराच्या झाडाबद्दल माहिती. तसेच तुम्ही ह्या सर्व उपाय नक्कीच करा आणि आपल्या मनात पॉझिटिव्हिटी ठेवा, विश्वास ठेवा. कारण विश्वास असेल तर कुठलीही गोष्ट अशक्य नाही. कारण अशक्य ही शक्य करतील स्वामी असे म्हणतात. त्यामुळे स्वामीवरही विश्वास ठेवा, कारण स्वामी महाराज आपल्याला द्यायला बसलेत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो, हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना.